ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपण जरा जिवंतिका पूजन करतो. जरा जिवंतिकेचे पूजन हे आपल्या संततीच्या रक्षणासाठी केले जाते. म्हणजेच आपल्या मुलाबाळांचे रक्षण व्हावे, त्यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठीच जरा जिवंतिका पूजन महत्त्वाचे आहे. ज्यांना संतती होत नाही, मुलबाळ होत नाहीये, असे लोकसुद्धा जरा जिवंतिका पूजन करू शकतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, जरा जिवंतिकेचे पूजन करताना कुलदेवतेची आणि लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा अवश्य करा आणि या पूजेमध्ये दुर्वा, फुले आणि आघाड्याची पाने ही नक्कीच समाविष्ट करा. होय, दुर्वा, फुले आणि आघाड्याची पाने या पूजेमध्ये असणं अतिशय आवश्यक मानले गेले आहे. या तिन्हीची माळ करून आपण जीवतीला घालतो. मित्रांनो, आजकाल जरा जिवंतिकेचे फोटो मिळतात, छापील फोटो मिळतात. पहिल्या काळामध्ये ज्या महिला होत्या त्या गंधाच्या मदतीने जीवतीचे चित्र भिंतीवर काढत असत आणि त्याचीच पूजा करत असत. मात्र सध्या बाजारात तुम्हाला छापील चित्र मिळून जातात. तर ही छापील चित्र आपण घ्यायचं आहे आणि आपल्या देवघराजवळ हे चित्र चिटकवायचे आणि त्याला आपण दुर्वा, फुले आणि आघाड्याच्या पानाची माळ घालावी. सोबतच एकवीस मण्यांचं कापसाचं जे वस्त्र आहे ते देखील घालायचं आहे. गंध अक्षदा व्हायचा आहे, धूप दीप अर्पण करायचा आहे. साखरेचा किंवा चणे फुटाण्याचा नैवेद्य अवश्य दाखवा. अनेक लोक पुरणाचा देखील नैवेद्य दाखवतात आणि त्यानंतर आपण आरती करायची आहे. जीवतीची अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपल्या घरातील मुलांना पाटावर बसवून आपण त्यांचे औक्षणसुद्धा नक्की करावे. जरा जीवतीची ही जी पूजा आहे त्याच्या पाठीमागची जर कहाणी तुम्ही ऐकली तर तुम्हाला याचे महत्त्व लक्षात येईल. जरा आणि जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा सांगण्यात आलेली आहे. मगध देशाचा राजा भद्ररथ याला दोन राण्या होत्या. या दोन्ही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम होते, परंतु राजाला मूलबाळ होत नव्हते. तेव्हा राजा थोडासा चिंतित होता. त्याचवेळी त्या ठिकाणी ऋषी चंडक कौशिक त्या नगरामध्ये आले राजाच्या. राजाने त्यांचे दर्शन घेतले आणि आपली चिंता त्यांच्यासमोर प्रकट केली. त्या ऋषींनी राजाला एक आंबा म्हणून प्रसाद खायला दिला आणि सांगितलं की राणीला खायला दे. राजाचं राणींवरती दोन्ही समसमान प्रेम होतं, त्यामुळे राजाने त्या आंब्याचे दोन समान भाग केले आणि दोन्ही राण्यांना दिले. कालांतराने राण्यांना पुत्र झाला, पण दोघींनाही अर्धा अर्धा पुत्र झाला. अशा अर्धवट अभ्रकांना पाहून राजा चिंतित पडला आणि त्यांनी त्या दोन्ही अभ्रकांना जंगलात नेऊन टाकून दिले. त्याचवेळी तिथे जरा नाव नावाची यक्षिणी आली. तिने ते बाळ पाहिली. तिने त्या दोन्ही बालकांना हातात घेतले आणि तिच्याकडे अवयव साधण्याची कला होती. त्या अवयव साधण्याच्या कलेने तिने हे दोन्ही शकलं एकत्र केली आणि ते जे बाळ तयार झालं ते बृहद्रथाला संध्याकाळी नेऊन दिलं. जरा यक्षिणीने त्यांना साधलं म्हणून राजाने त्या बाळाचं नाव जरासंध असे ठेवले आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ आपल्या राज्यात तिचे देऊळ बांधले आणि जरा यक्षिणीला इष्टदेवतेचा मान दिला. त्याप्रमाणे दरवर्षी जरा देवतेचा महोत्सव सुरू झाला. अशी ही जरा देवी, तिची सखी जिवंतिका, जिवंतिकेचा अपभ्रंश म्हणजे जीवती, जीवती म्हणजे दीर्घायुते दीर्घायुष्य देणारी. बालकाच्या दीर्घायुष्य देण्याची कामना करून या दोन्ही देवतांची पूजा केली जाते. या जरा जिवंतिका आपल्या बाळांना पाळण्यात देखील खेळवतात, त्यांना खेळवतात अशी मान्यता आहे. तर अशा प्रकारे आपण सुद्धा या साध्या सोप्या पद्धतीने जरा जिवंतिकेचे पूजन नक्की करा आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी या देवींकडे प्रार्थना नक्की करा. कथा आवडली असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच आणखी माहितीचे भरपूर व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.